हातकणंगले तालुक्यातील ट्रेल हंटर्स ग्रुपचे अठ्ठावीस सदस्य सायकलवरून पंढरीच्या वारीसाठी रवाना झालेत. ठिकठिकाणी या सायकलस्वारांचं स्वागत करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील टोप, किणी, पेठवडगाव परिसरातील डॉक्टर आणि विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या तरुणांनी एकत्र येत ट्रेल हंटर्स ग्रुप स्थापन केला. या ग्रुपच्या माध्यमातून दररोज सकाळी वीस ते पंचवीस किलोमीटर सायकलिंग केलं जातं. त्याशिवाय गोवा, दांडेली, मार्लेश्वर, उदगिरी, कुडाळ, देवबाग, चांदोली, कशेडी अशा विविध ठिकाणी सायकल रॅली काढण्यात आली आहे. पंढरीच्या वारीतही हे सायकलस्वार सहभागी झाले होते. पेठवडगाव, आष्टा, भिलवडी, तासगाव, भिवघाट, आटपाडी, दिघंची, महूद मार्गे एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास हे सायकलस्वार करणार आहेत. विविध ठिकाणी या सायकलस्वारांचं स्वागत केलं जात आहे. या सायकल वारीत पंचायत समितीचे माजी सभापती doctor Pradeep Patil, doctor Milind Kumbhar, doctor Abhay Patil, doctor Amit Suryavanshi, Bajirao Misal, Nandkumar Salokhe, Krishnath Patil, Kerba Patil, Pratap Patil, doctor Shashikant Kumbhar यांच्यासह ग्रुपचे सदस्य सहभागी झालेत.